महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडियाचे दुसरे अधिवेशन कोल्हापूर येथील कनेरी मठात पार पडले. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध YouTube channel H P N Marathi न्यूजचे मुख्य संपादक नागनाथ सुतार सर यांना डिजिटल मीडिया स्टार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नागनाथ सुतार पंढरपूर संपादक H P N Marathi YouTube channel. पंढरपुरातील एच पी एन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उच्च तंत्रकौशल्याला बातमी मूल्यांची जोड देऊन ग्रामीण महाराष्ट्रात नावारूपास येत असलेला डिजिटल स्टार म्हणजे नागनाथ सुतार हा होतकरू तरुण होय. अनेक मराठी न्यूज चॅनलमध्ये अकरा वर्षे काम केल्यानंतर दोन हजार अठरामध्ये स्वतःचं H P N Marathi YouTube channel व याच नावाने साप्ताहिक सुरू केले. कोरोनासारख्या महामारीच्या काळात लोकांमध्ये जनजागृती करून व विविध उपक्रम राबवून जनतेच्या मनात चॅनलबद्दल विश्वासार्हता निर्माण केली. त्यामुळे या काळात H P N Marathi channel हे महाराष्ट्रातील रिजनल चॅनलच्या व्ह्यूजमध्ये चौथ्या क्रमांकावर आले. पाच वर्षात अकरा लाख पन्नास हजार सबस्क्राईब झाले असून अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांनी चॅनल पाहिले आहे. यासोबतच एच पी एन ग्रुपचे सध्या पाच यूट्यूब चॅनल सुरू असून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
पंढरपुरातील एच पी एन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उच्च तंत्रकौशल्य बातमी मूल्यांची जोड देऊन ग्रामीण महाराष्ट्रामध्ये नावारूपात आलेल्या डिजिटल स्टार म्हणजे नागनाथ सुतार, अतिशय होतकरू असं हे तरुण व्यक्तिमत्व आणि त्यांना या पुरस्काराच्या माध्यमातून आपण इथं सन्मानित करतोय.